नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचन टिप्स पाहणार आहोत. उन्हाळा सुरू झाला आहे, कडक ऊन लागत आहे. यावेळी सर्वात जास्त त्रास होतो तो म्हणजे अन्नपदार्थ लवकर खराब होण्याची. त्यासाठी आपण जास्तीत जास्त काळजी घेतो की आपले अन्नपदार्थ खराब होऊ नये म्हणून. उन्हाळ्यात दूध खराब होण्याच्या समस्या जास्त होतात. थोडा वेळ जरी आपण दुधाची पिशवी बाहेर ठेवली तरी अर्ध्या एका तासामध्ये दूध फाटते. काही वेळेला दुधाची नवीन पिशवी जरी आणली असली तरी दूध उकळायला ठेवले तरी दूध फाटते म्हणजे खराब होते. या त्रासापासून वाचण्यासाठी मी तुम्हाला काही सोप्या टिप्स सांगणार आहेत. सर्वात पहिली टिप्स आहे ते म्हणजे तुम्ही जेव्हा दूध आणाल ते लगेच उकळा, कारण की दूध उन्हामुळे पटकन खराब होतं आणि अशा वेळेस आपण दूध जास्त वेळ बाहेर ठेवणं बरोबर नाही. दुसरी टिप्स आहे ते म्हणजे काही जणांना सवय असते की फ्रीज जरी असला तरी काही जण दूध फ्रीजमध्ये ठेवत नाही. अशा वेळी त्यांनी 3 ते 4 वेळा तरी दूध गरम करावे. रात्री झोपण्याच्या अगोदर दूध उकळा व सकाळी उठल्याबरोबर पुन्हा दूध तुम्ही गरम करा, त्यामुळे सुद्धा दूध फाटणार नाही किंवा खराब होणार नाही. ताटामध्ये थोडं पाणी घ्या, ते थंड असेल किंवा साधं असेल, त्यामध्ये तुम्ही दुधाचा टोप ठेवा. असे केल्याने सुद्धा दूध लवकर खराब होत नाही किंवा फाटत नाही. काही वेळेस काय होतं, आपण फ्रीजमध्ये दूध गरम करून ठेवतो, पण त्याचबरोबर त्यामध्ये काही आंबट पदार्थसुद्धा असतात. त्या आंबट पदार्थाच्या वासानेसुद्धा फ्रीजमध्ये जरी दूध ठेवलेलं असेल तरी ते खराब होतं. काही वेळेस काय होतं की आपण जेव्हा दूध आणलं आणि लगेच ते गरम करायला ठेवलं तरी पण आपल्याला जाणवतं की दूध आता फाटणार आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की दूध फाटू शकतं, अशा वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा टाका. असे केल्याने सुद्धा दूध फाटत नाही. तुम्हाला ही टिप्स कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही दूध फाटू नये, खराब होऊ नये यासाठी कोणते उपाय करता, नवीन जर उपाय असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.